विजयनगर होळकर चौक मीरा हाऊसिंग सोसायटी येथील बंद फ्लॅट फोडणाऱ्या स्वप्नील मोहन तरसे व एकतीस राहणार ज्ञानेश्वरनगर बुधगाव तालुका मिरज याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं जेरबंद केलं. त्याच्याकडील तीन गुन्ह्यातील बारा लाख बहात्तर हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, स्थानिक गुन्हे अन्वेषणचं एक पथक घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कार्यरत होते. तेव्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार सोन्याचांदीचे चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी उद्योग भवनजवळील मोकळ्या जागेत येणार असल्याची माहिती मिळाली. पथकानं तेथे जाऊन पाहणी केली असता प्लॅस्टिकची पिशवी घेऊन थांबलेला संशयित निदर्शनास आला. त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानं पलायनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यास संधी न देता पकडून तपासणी केली. झडतीमध्ये त्याच्याकडील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. विचारणा केली असता त्यानं उडवा उडवीची उत्तरे दिली. कसून चौकशी केल्यानंतर त्यानं विजयनगर चौकातील सैनिक नगर, होळकर चौक आणि मीरा हाऊसिंग सोसायटीमधील बंद फ्लॅट फोडून मुद्देमाल लंपास केल्याची कबुली दिली. त्याच्याकडील पावणे तेरा लाखाचे दागिने घरफोडीतील असल्याचेही कबूल केले. स्वप्नील तरसे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घरफोडी, चोरी आदी गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक पंकज पवार आणि कुमार पाटील यांच्यासह कर्मचारी बिरोबा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, सागर टिंगरे, उदयसिंग माळी, अनिल कोळेकर, संदीप नलावडे यांच्या पथकानं कारवाई केली.